चला तर बाळांनो, आज आपण अक्षरांच्या मात्रा शिकणार आहोत. बघा, या ठिकाणी जे चित्र दिसतंय ते कशाचं आहे रे? कशाचं आहे? बरोबर, हे चित्र आहे मासा, बरोबर आहे की नाही? आणि त्या मासा या चित्राचंच नाव मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर वाचूयात का त्याचं नाव? हा आहे मा सा, म्हणजे हे काय आहे? मा. मग बाळांनो, हा जर मा असेल तर मग हा काय होईल रे? बरोबर, हा जर मा असेल तर हा झाला का, खा, गा, घा. ग आणि घचा उच्चार करताना लक्षपूर्वक ऐकायचा आहे. याचा उच्चार आहे गा आणि याचा उच्चार करताना आपल्याला जोर द्यायचा आहे घा. पुढचा अक्षर आहे वाङ्मयमधला ग आहे. बरीच मुलं याला ड म्हणतात, पण याचा उच्चार ड नसून वाङ्मयमधला ग, ंग, गा, चा, छा, जा, झा. बऱ्याचदा मुलांना आपण झाला शब्द लिहायला सांगितला की ती मुलं झा लिहिण्याऐवजी काय लिहितात? जा. तर या ठिकाणी उच्चाराचे बारकावे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. तर हा आहे जा आणि हा आहे झा. ना, टा, ठा, डा, ढा, णा, ता, था, दा, धा, ना. आता या ठिकाणी बऱ्याचदा आपल्याला ना हे अक्षर लिहिताना या ठिकाणी बऱ्याचदा आपल्याला ना हे अक्षर लिहिताना कोणता ना वापरायचा हे समजत नाही. पण बाळांनो, या ठिकाणी याच्या उच्चारामध्ये अगदी फरक आहे. हा जो आहे तो णा असा उच्चार करायचा आहे, नाकातून ना म्हणायचा आहे, णा. आणि हा आहे तो ना. अशा प्रकारे हा णा आणि हा ना. पुढचं अक्षर वाचूया. पा, फा, बा, भा, मा. बघा, या ठिकाणी आपण मा पाहिला होता की नाही, तसाच मा इथं आलाय. मा, या, रा, ला, वा, शा, शा, सा, हा, ळा, क्षा, ज्ञा. अशा प्रकारे आपल्याला दररोज हा व्हिडिओ पाहून आपल्याला या मुळाक्षरांच्या वाचनाचा सराव करायचा आहे.